अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, सतरा सप्टेंबर मंगळवार. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे आणि आज या भाद्रपद महिन्यातील मंगळवारच्याच दिवशी भाद्रपदी पौर्णिमा आलेली आहे, ज्या पौर्णिमेला आपण पौष्टपदी पौर्णिमा असेही म्हणतो. बघा, आजचा जो दिवस आहे हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरामध्ये असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर काढण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आज अनंत चतुर्दशी आणि त्यासोबत आलेली ही पौर्णिमा अत्यंत दुर्मिळ योग एकाच दिवशी आल्याने आजचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. खरं तर आज करावायचे बरेचसे उपाय हे मी तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पौर्णिमा तिथीचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे बरोबर बाराच्या आत करायचा आहे. रात्री बाराच्या आत तुम्हाला ही एक वस्तू तुमच्या घरातून घराच्या बाहेर फेकायची आहे. जर ही एक वस्तू तुम्ही आज पौर्णिमा तिथीला घराच्या बाहेर फेकली तर त्या वस्तूसोबत घरामध्ये असणारी अवलक्ष्मी, नकारात्मक शक्ती, नजरबाधा, इडापिडा, कुठलेही दोष लागलेले असतील हे सगळं काही त्या वस्तूसोबत घराच्या बाहेर फेकलं जाईल आणि जेव्हा वाईट सर्व गोष्टी घराच्या बाहेर जातील तेव्हा घरामध्ये चांगल्या गोष्टी यायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप उपासना करतो, पूजापाठ करतो, सगळं करतो, पण घर बाधित असतं. घरामध्ये खूप नकारात्मकता असते, वाईट शक्तींचा वावर असतो आणि जेव्हा अशा निगेटिव्ह नकारात्मक गोष्टी खूप घरात जास्त असतात ना, तेव्हा कितीही पॉझिटिव्ह गोष्टी केल्या किंवा घरामध्ये कितीही पूजापाठ केले तर फरक येत नाही. त्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरातील सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढायची आणि त्यानंतर पूजापाठ उपासना करायला सुरुवात करा. त्या पूजापाठाचा किंवा त्या उपासनाचा अगदी तुम्हाला चोवीस तासांच्या आत फरक नाही आला तर सांगा. आता उद्यापासून पितृपक्ष सुरू होत आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही सेवा ही नक्कीच होणार आहे. तत्पूर्वी आज पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे आजच्या दिवशी ही घराच्या बाहेर वस्तू तुम्ही फेकून दिली तर अगदी पुढचा जो पंधरवाडा म्हणजे पितृ पंधरवाडा आहे तो अत्यंत उत्तम जाईल, पितृ खुश होतील. तुम्ही या पंधरा दिवसात ज्या पूजा पाठ व्रत कराल, जे काही कराल ते सगळं काही तुम्हाला सफळ ठरेल. आता सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकतात, तुम्ही पतीसाठी करू शकतात, तुम्ही घरासाठी करू शकतात किंवा हा उपाय तुम्ही स्वतःसाठी देखील करू शकतात.
यासाठी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला एका छोट्याशा प्लेटमध्ये काळ्या रंगाचे तीळ घ्यायचे आहेत. काळ्या रंगाचे तीळ, एक पांढरे तीळ असतात आणि काळे तीळ, त्यापैकी काळे तीळ तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यासोबत तुम्हाला सात काळी मिरी घ्यायची आहे. त्यासोबत तुम्हाला सात अख्ख्या ज्या बघा मिठाचे जे खडे असतात मोठे, हे सात मिठाचे खडे. सगळ्यात पहिले सात काळे मिरी म्हणजे अगोदर काळे तीळ घ्यायचे एका वाटीमध्ये, त्याच्यामध्येच तुम्हाला सात का सात काळी मिरी घालायची आहे. त्यामध्ये सात काळे जे मिठाचे खडे असतात हे मिठाचे खडे घालायचे आहेत. आणि त्याच्यानंतर याच्यावरती तुम्हाला एक चिमूटभर पिवळी किंवा जी काळी मोहरी असते ही मोहरी घालायची आहे. ठीक आहे, हे जे काही तुम्ही त्या प्लेटमध्ये घेतलेलं आहे हे प्लेटमध्येच ठेवा, त्या वाटीमध्येच ठेवा. तुमच्याकडे प्लास्टिकचा द्रोण असेल तर तुम्ही त्यात घेतलं तर उत्तम राहील, नाहीतर जे काही भांडं असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हे घ्यायचं आहे. घरातील जे सदस्य ज्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे सगळ्या सदस्यासाठी वेगळं सामान घेण्याची काही गरज नाही. प्रत्येकासाठी तुम्ही हे एकच साहित्य घेतलं तरीही चालेल. तुम्हाला तुमच्या घरातील जेवढे सदस्य असतील त्यांना एका ठिकाणी एका लाईनीमध्ये बसायला सांगायचं आहे. जे काही साहित्य आपण घेतलेलं आहे हे त्या वाटीमध्येच घेऊन त्या व्यक्तींवरनं तुम्हाला सात सात वेळा असं उतरवायचं आहे. ठीक आहे, वरपासून खालपर्यंत तुम्हाला सात वेळा उतरवायचं. एकावरून झालं की दुसऱ्यावरून उतरवायचं, तिसऱ्यावरून उतरवायचं, चौथ्यावरून उतरवायचं. सगळ्या व्यक्तींवरून हे उतरवून झालं की त्याच्यानंतर घराते घराचे जे चार कोपरे आहेत, आपल्या घराच्या आतमध्ये ज्या चार दिशा असतात, लिव्हिंग एरिया असेल तुमचं जे काही असेल घर, तर तिथे तुम्हाला त्या चार कोपऱ्यांवरून देखील सात वेळा हे असं उतरवायचं आहे. ती प्लेट आहे, प्लेट सगट तुम्हाला हे सात सात वेळा चारही दिशांनी हे उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर यायचं आहे. घराचा जो मुख्य प्रवेशद्वार, जो मुख्य उंबरठा आहे, मुख्य उंबरठ्याच्या बाहेर म्हणजे घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहायचं आहे आणि वरपासून खालपर्यंत पुन्हा एकदा सात वेळा या प्लेटमध्ये घेतलेल्या ज्या वस्तू आहेत त्या उतरवायच्या आहेत, उतारा करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर घराच्या थोडंसं बाहेर निघून अगदी समोरच्या भागामध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन दक्षिण दिशा जी असेल किंवा जी उत्तर दिशा असेल तर त्या दिशेला ह्या ज्या वस्तू आपण उतारा करून घेतलेल्या आहेत या वस्तू तुम्हाला फेकायच्या आहेत. फेकत असताना या वस्तू सगळ्या हाताच्या मुठीत घ्यायच्या आहेत. ठीक आहे, त्या प्लेटमधून हाताच्या मुठीत घ्यायच्या आणि या वस्तू अगदी एकाच मुठीमध्ये त्या दिशेला फेकून द्यायच्या, म्हणजे झटकून टाकायच्या. झटकल्यानंतर, फेकून दिल्यानंतर दोनही हात स्वच्छ असे पूर्ण झटकायचे. ठीक आहे, घराच्या बाहेर एक बादलीभर पाणी ठेवायचं. त्यानंतर या पाण्याने स्वच्छ हातपाय धुवायचे. जर द्रोण प्लास्टिकचा वगैरे असेल तर घराच्या बाहेर फेकून द्या. प्लेट असेल तर तीही घराच्या बाहेर ठेवा. घराच्या बाहेरच ती प्लेट धुवा, घासा किंवा धुवा आणि त्यानंतर ती घरामध्ये घेऊन जा. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्हाला कुठेतरी खूप सुखाचं वाटायला लागेल. जिथे सतत नकारात्मकता वाटत होती, बऱ्याच वेळा असं होतं, मोठे महाल असतात, मोठी घरं असतात, बंगले असतात, पण त्या घरात सुख नसतं. घरात गेल्याबरोबर म्हणजे अगदी बसू नये, राहू नये असं वाटत असतं. तर काही छोट्या झोपड्या असतात, छोटी घरं असतात, पण तिथे गेल्यानंतर मंदिरासारखं प्रसन्न वाटतं. बघा, हा तिथल्या ओरा जो असतो ना ते ठरवत असतो किंवा तिथल्या ओरावरती हे सगळं डिपेंड असतं. जेव्हा तुम्ही या वस्तू घराच्या बाहेर फेकून द्याल, तुमच्या घरात कितीही नकारात्मकता, निगेटिव्हिटी असेल, तुमच्या घरात सकारात्मकता येईल, घरात प्रसन्नता वाटेल, घरातील आजारपण, बाधा सगळं नष्ट होईल, घरामध्ये सुख येईल. या पंधरा दिवसांमध्ये म्हणजे उद्यापासून जे पितृपक्षात उपाय आणि सेवा कराल, ह्या सगळ्या सेवा तुमच्या सफल ठरतील, पितृ खुश होतील आणि तुम्ही ज्या सेवा कराल त्याचं फळ तुम्हाला लाभेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजची पौर्णिमा ही विशेष महत्त्वाची आहे, कारण उद्यापासून पितृपक्षाची सुरुवात होत आहे. तर आवर्जून करा. या वस्तू आज या ज्या वस्तू सांगितलेल्या त्याचा उतारा करून घराच्या बाहेर नक्की फेकून द्या. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये असंख्य पटीने या उपायाचा लाभ होईल आणि तुमच्या जीवनामध्ये असणारी सर्व वाईट शक्ती जी आहे ती नष्ट होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.